नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि एकच महाराष्ट्रभर जोरदार अशी चर्चा घुमू लागली, ती म्हणजे EVM, EVM आणि EVM. अनेकांना वाटतंय की EVM hack झालं का काय, तर त्याच विषयावरती आपण आपली आजची चर्चा आहे. आणि चॅनल आपण सबस्क्राईब केला नसेल तर सुरुवातीला आपण चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांनी विनंती. महाराष्ट्रातल्या विधानसभेचा निकाल लागल्यानंतर, निकालाचा अंदाज आल्यानंतरच, टीव्हीला दाखवल्यानंतरच महाराष्ट्रभर चर्चा सुरू झाली. महाराष्ट्राच्या प्रत्येक गावगाव, तालुका तालुका आणि प्रत्येक वाड्या वस्त्यावरती चर्चा अशी सुरू झाली की EVM machine hack केलं, हॅक केलं, हॅक केलं. त्याच्या अनेक व्हिडिओ क्लिपा देखील महाराष्ट्रभर आल्या, देशभर आल्या. आपण सगळ्यांनी पाहिलं की EVM machine कसं हॅक केलं जातं किंवा काय केलं जातं. अनेक उमेदवारांचं असं म्हणणं आलं की त्या ज्या मशनी होत्या त्या मशनींची चार्जिंग उतरायला पाहिजे होती, परंतु 99% 100% चार्जिंग असं दाखवत होतं. काही जणांचं मत होतं की मशनी बदलली असतील 40-50, प्रत्येक विधानसभा मतदारसंघात 40-50 मशनी बदलली असतील. तर काहींचं म्हणणं होतं की मशीनच हॅक केलेले दिसत आहेत. तर असं असताना महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल जो लागायचा तो लागला. निकाल लागला म्हणजे महायुतीच्या बाजूने लागला. तब्बल महायुतीचे 233 उमेदवार निवडून आले. हे महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमतः झालं होतं. म्हणजे याच्या अगोदर 1975 साली इंदिरा गांधीच्या सरकारमध्ये काँग्रेस पक्षाच्या एवढ्या जागा निवडून आल्या होत्या. इंदिरा गांधीच्या काळात महाराष्ट्रामध्ये एवढ्या जागा निवडून आल्या होत्या, परंतु त्यावेळेस वेगळं होतं. त्यावेळेस काँग्रेस हा एकमेव पक्ष होता आणि बाकीचे छोटे छोटे पक्ष होते. परंतु महाराष्ट्रात सध्या काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, म्हणजे जे सत्तेत राहिलेले पक्ष आहेत. आणि यावेळेस हे असं घडणं म्हणजे अनेकांना शॉकिंग असं झालेलं आहे. याचं कारण हे तसंच आता सत्ताधाऱ्यांकडून सांगितलं जातं की आम्ही लाडकी बहीण योजना आणली, लाडक्या बहिणींचं फार मोठ्या प्रमाणात मतदान झालं आम्हाला. आणि तेही थोड्याफार प्रमाणात खरं आहे की महाराष्ट्रामध्ये महिलांच्या मताचा टक्का हा वाढलाय, पुरुषांपेक्षा महिलांचं मतदान अधिक वाढलं आणि त्याच्यामुळं असं घडलं असं सत्ताधारी पक्षांचं म्हणणं आहे. परंतु विरोधकाचं देखील असं मत आहे की बाबा जरी टक्का वाढला असला मताचा तरी तो सगळा टक्का हा महायुतीलाच पडेल हे कशावरनं, म्हणजे महायुतीलाच सगळी मतं पडली हे कशावरनं, तर हे चुकीचं आहे असं विरोधकाचं मत आहे. जर संजय राऊतांनी देखील सांगितलं की बाबा आम्हाला 100 पर्यंत तरी जागा द्यायला हव्या होत्या, परंतु आम्हाला 40-45 पर्यंत आणलं, म्हणजे हे चुकीचं आहे. ही मशीन सगळ्या हॅक करण्यात आल्या, हायजॅक करण्यात आली सगळी यंत्रणाच असं अनेकांचं मत आहे. संजय राऊतांनी तसंच सांगितलं, उद्धव ठाकरेंनी तसंच सांगितलं, काँग्रेसच्या बड्या बड्या नेत्यांनी देखील तसंच सांगितलं, परंतु शरद पवार त्यावरती काय भाष्य केलं नाही. शरद पवारांनी असं सांगितलं की मी पुन्हा जनतेमध्ये जाईन, मी आता निवृत्ती घेणार नाही, मी पुन्हा जनतेमध्ये जाईन आणि लोकांचं मत जाणून घेईन आणि पुन्हा 2029ची तयारी ही जोमाने करेन आणि पुन्हा मी सरकार निवडून आणन, असं शरद पवार यांनी एकंदरीत सांगितलं. परंतु या निकालामध्ये 100% घोळ आहे. मनसेच्या दहिसरच्या उमेदवारांनी देखील सांगितलं की माझ्या घरात 4 मतं आहेत, परंतु मला त्यातली 2च पडली, मग माझ्या घरातल्या लोकांनी देखील मला मतदान दिलं नाही का? म्हणजे ही शंका घेण्यासारखी परिस्थिती आहे. परंतु निवडणूक आयोगाने देखील असं जर लोकांची विश्वासार्हता निवडणुकीवरती नसेल तर ती बॅलेट पेपरवरतीच निवडणुका घेतल्या पाहिजे असं निवडणूक आयोगाने देखील जाहीर केलं पाहिजे. परंतु जो सत्ताधारी पक्ष आहे ते सत्ताधारी पक्षाच्या बाजूने मतदान होतंय, त्यामुळे सत्ताधारी पक्ष हा हे कदापि होऊ देणार नाही. निवडणूक आयोग हे सत्ताधारी पक्षाचं बाहुलं बनलेलं आहे. जरी स्वायत्त संस्था असली, म्हणजे ईडी, सीबीआय, रॉ ह्या ज्या काही संस्था आहेत ह्या स्वायत्त संस्था आहेत, परंतु ह्या सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बाहुलं बनून राहिलेले आहेत. ईडीची कारवाई पाहिली आपण, ज्याच्यावरती आरोप होतो ईडी कारवाईचं नोटीस निघतं, तो भारतीय जनता पक्षामध्ये गेला की तो वॉशिंग मशीन सारखा धुवून निघतो आणि त्याच्यावरचे आरोप खंडन केलं जातं, त्याला क्लीन चिट दिली जाते. आणि जर जो विरोधात असेल त्याने जर पक्ष नाही बदलला तर त्याला जेलामध्ये टाकलं जातं. म्हणजे ही महाराष्ट्रातली देशातली संस्कृती आपण पाहिलेली आहे. मग ईडी कसं काम करते, सीबीआय कसं काम करते किंवा निवडणूक आयोग कसं काम करतो हे आपल्याला सर्व लोकांना, महाराष्ट्राच्या जनतेला दिसलेलं आहे. तर त्यामुळं निवडणूक आयोगाने देखील एक पाऊल पुढे जाऊन जर लोकांची विश्वासार्हता नसेल तर तुम्ही बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या पाहिजे त्या. परंतु हे आता होईल का नाही होईल, परंतु <clears throat> देशातले जे विरोधी पक्षनेते आहेत सगळे, या विरोधी पक्षनेत्यांनी सगळ्यांनी मिळून विरोधी लोकांनी आवाज उठवला पाहिजे की बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या, बहिष्कार टाकला पाहिजे या निवडणुकांवरती, तरच हे सगळं शक्य आहे. तर महाराष्ट्रामध्ये जसा गोंधळ झाला तसा इतर राज्यात देखील झालेला आहे. आपण झारखंडचं उदाहरण पाहिलं, झारखंडमध्ये 5 ते 6 विधानसभेचे म्हणजे आमदार निवडून येतील असं भारतीय जनता पक्षाचं असं अनेक चॅनलांनी सर्वेमध्ये सांगितलं, परंतु या ठिकाणी 50 ते 56 लोक भारतीय जनता पक्षाचे निवडून आले. तसंच हरियाणामध्ये झालं, परत गुजरातमध्ये झालं, मध्य प्रदेशमध्ये असंच झालं. राजस्थानचं तर काय, राजस्थानमध्ये जर 5 वर्षाला सरकार चेंज होतं आपण पाहिलेलं होतं, परंतु तिथं देखील तसं झालं.
म्हणजे देशातले जे मोठे मोठे राज्य आहेत हे भारतीय जनता पक्ष स्वतःच्या ताब्यात ठेवतोय आणि जे छोटे छोटे राज्य आहेत, जसं झारखंड आता दिलं तिथल्या ह्यांना दिलं ते म्हणजे हे ठरवून केलं की काय असं होतंय. दिल्लीसारखं राज्य, दिल्लीमध्ये छोटं 7च लोकसभा सदस्य आहेत आणि 63 विधानसभा सदस्य आहेत, तर हे केजरीवालांना दिलं जातं. तर पुन्हा सांगितलं जातं की हे राज्य तुमच्या ताब्यात कशी आली, म्हणजे छोटी छोटी राज्य इतरांच्या ताब्यात द्यायची आणि मोठे मोठे राज्य हे भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात ठेवायचं, असं हे सत्र सुरू आहे. एकंदरीत पाहता असं दिसतंय की निवडणुकीचा हा फार मोठा स्कॅम आहे आणि हा स्कॅम निवडणुकीचा कुठं तरी थांबला पाहिजे असं देखील एकंदरीत वाटतं. परंतु असं सध्या तरी झालेले चित्र काही दिसत नाही. म्हणजे एकंदरीत <clears throat> ज्या म्हणजे सत्ताधारी पक्ष आहे त्या पक्षाकडून कुठंतरी सांगितलं जातं की आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केली, लाडका भाऊ योजना सुरू केली, शेतकऱ्यांचं कर्जमाफीचं आश्वासन दिले आम्ही, आता महिलांना 2100 रुपये महिन्याला देणार आहे आम्ही, अशा ज्या योजना आम्ही जाहीर केल्या त्यामुळं आमच्यावरती विश्वास ठेवून लोकांनी मतं दिली असं सत्ताधाऱ्यांकडून ढोल बजवून सांगितलं जातंय. परंतु हे कितपत खरं आहे हे देखील म्हणजे लाडकी बहीण योजना जरी असली तरी त्याचा फायदा हा का सत्ताधाऱ्यांना थोड्याफार प्रमाणात होऊ शकतो 1-2%, परंतु एवढा पण होऊ शकत नाही की अख्खच्या अख्खं सगळं सरकार आणि ते पण लाट नाही तर सुनामी लाटेसारखं येऊ शकतं. म्हणजे जसं समुद्रामध्ये मोठ्या मोठ्या लाटा आल्यानंतर वादळ उठल्यानंतर अख्खं शहराच्या शहरं घेऊन जातं, तशा पद्धतीनं हे महाराष्ट्राच्या निवडणुकीचं चित्र, तसंच गुजरातच्या निवडणुकीचं चित्र, मध्य प्रदेशच्या निवडणुकीचं चित्र झालेलं आहे. म्हणजे अख्खी सुनामी आल्यासारखे सगळे जर घेऊन जात असेल तर ही देशासाठी कुठंतरी घातक आहे. म्हणजे हे एक अधिकारशाहीकडे चाललेला देशाची प्रगती अधोगती दिसते आणि याच्यातून असं होऊ शकतं की देशामध्ये फक्त एकच पक्ष जिवंत राहू शकतो, तो फक्त भारतीय जनता पक्ष, आणि इतर पक्ष हे सगळे नामशेष होण्याच्या मार्गावरती. आता सध्या महाराष्ट्रामध्ये जे शिवसेना उद्धव ठाकरे किंवा काँग्रेसचे किंवा शरद पवाराचे जे काही थोडेफार आमदार निवडून आलेत, आता या आमदारांना देखील भारतीय जनता पक्षात, राष्ट्रवादी, शिवसेनेत घेण्यासाठी चढाओढ लागलेली. म्हणजे भारतीय जनता पक्षाला विरोधी पक्ष ठेवायचा नाही, राज्य फक्त म्हणजे विरोधी पक्षच ठेवायचा नाही, कायमस्वरूपी भारतीय जनता पक्षाची सत्ता राहिली पाहिजे, असं जे एकंदरीत चित्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये दिसतंय. तर हे चित्र सर्वसामान्य लोकांना मान्य आहे का? जर त्या दिवशीच उद्धव ठाकरे म्हणले की हा निकाल सर्वसामान्यांना मान्य आहे का, तुम्ही मतं कोणाला दिले ती, हा मान्य आहे का, म्हणजे हा भावनिक विषय आहे. तर परिस्थिती देखील महाराष्ट्राची तशीच आहे की हे महाराष्ट्रातल्या लोकांना मान्य आहे का? जर असं होत चाललं, आज जे लोक भारतीय जनता पक्षामध्ये काम करतायत, निवडून जात आहेत, आज त्यांना बरं वाटेल, पण ज्यावेळेस लोकशाही मोडीत निघल आणि लोकशाही मोडीत निघाल्यानंतर या लोकांना देखील कळेल की आपण त्या टायमाला चुकीचं आपण वागलो होतो, त्याची शिक्षा आपल्या मुलांना नातूंना मिळेल. म्हणजे ही संस्कृती सध्या तरी एकंदरीत मनुस्मृतीप्रमाणे सुरू आहे का, हा देखील अनेक जण प्रश्न विचारायला लागले. अनेकांच्या मनात असं यायला लागलंय की भारतीय जनता पक्ष आणि संघाला मनुस्मृतीप्रमाणे राज्य चालवायचेत का, देश चालवायचा आहे का, म्हणजे असं अनेकांना वाटायला लागलेलं आहे. तर त्याचं कारण हे तसंच आहे की ह्या ज्या निवडणुका आहेत त्या ह्या वन साइड एवढ्या देखील होऊ शकत नाहीत. किती जरी विरोध असला तरी विरोध हा जिवंत राहिला पाहिजे. आणि जे भले भले जे पुढारी गारद झालेले आहेत, म्हणजे मुख्यमंत्री राहिलेले, मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असलेले, ज्यांचं अख्ख्या तालुक्यात वर्चस्व आहे, गावगाव कुठल्या जरी गरिबाचं लग्न असलं तर ते लग्न स्वतःच्या पैशाने लावून देणारी लोक देखील पराभव जर होत असेल तर शंका त्याच्यावरती घेणं योग्यच आहे. म्हणजे एकंदरीत लाडक्या बहिणीच्या नावाखाली सरकारने ही जनतेची शुद्ध फसवणूक केली का काय असंच म्हणता येईल. आणि लाडक्या बहिणीच्या नावाखाली हे सरकार EVM hack करून निवडून आणले का काय असंच एकंदरीत म्हणता येईल आणि अनेकांना देखील तसंच वाटायला लागलेलं आहे. तर आपण आज थांबू एवढंच. जर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा एवढीच विनंती आपल्याला. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.